नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. पाहू शकता की तुम्ही इथं माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र राज्य यांचं जे काही संकेतस्थळ आहे, या शासकीय संकेतस्थळावरती दिलेलं आहे की उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी एसटी कर्मचाऱ्यांना 6,000 रुपये दिवाळी भेट देईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये वेतनवाढीचा जो काही फरक देण्यासाठी महामंडळाला दरमहा 65 कोटी रुपये तसेच पात्र कर्मचाऱ्यांना दिवाळी अग्रिम म्हणून 12,500 रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. 13 ऑक्टोबर 2025 रोजी हा निर्णय घेतलेला आहे. त्या निर्णयामध्ये सविस्तर काय म्हटले आपण ते तर सुद्धा पाहण्याचा प्रयत्न आणखी करणार आहोत. एसटीच्या जे काही 85,000 कर्मचारी व अधिकाऱ्यांना दिवाळी भेट म्हणून 6,000 रुपये सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी घेतलेला आहे, हा जाहीरसुद्धा केलेला आहे. तसेच वेतनवाढीचा फरक वेतनासोबत देण्यासाठी महामंडळाला दरमहा 65 कोटी रुपये देण्याचा आणि पात्र कर्मचाऱ्यांना दिवाळी अग्रिम म्हणून 12,500 रुपये देण्याचाही निर्णय घेण्यात आलेला आहे असं यावेळी म्हटलेले आहे.
हे जे काय अनुदान देण्यात आलेलं आहे ते 2 हेक्टरच्या मर्यादेत देण्यात आलेलं आहे, पण आता 3 हेक्टर धरणार आहेत.
एसटीची जे काही सर्व कर्मचारी संघटनांची किंवा कृती समितीची ही बैठक सह्याद्री अतिथीगृह येथे झालेली होती. त्यावेळी उपमुख्यमंत्री शिंदे साहेब बोलत असताना बैठकीस परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक, उपमुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव नवीन सोना, त्यानंतर वित्त विभागाचे अपर मुख्य सचिव ओमप्रकाश गुप्ता, परिवहन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव संजय शेट्टी, एसटी महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुशेकर, सहसचिव राजेंद्र होळकर तसेच विविध संघटनांचे प्रतिनिधी या बैठकीमध्ये उपस्थित होते. यावेळी शिंदे साहेब म्हणाले की राज्यात अतिवृष्टीमुळे बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे आणि सरकार शेतकरी बांधवांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहे. तसेच एसटी कर्मचाऱ्यांच्याही दिवाळी देखील गोड झाली पाहिजे म्हणून शासनाने हा निर्णय घेतलेला आहे आणि एसटी कर्मचाऱ्यांसाठी आर्थिकदृष्ट्या समृद्ध करणे यांच्या गरज आहे. त्यांच्यासाठी एसटी महामंडळाचे जे काही उत्पन्न वाढवण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. त्यासाठीच खाजगी शासकीय सहभागी तत्वावर एसटी महामंडळाच्या जागांचा विकास करण्यात येणार असल्याचेही सांगितलेले आहे. सर्व कर्मचारी व अधिकाऱ्यांना जर पाहिलं तर दिवाळीसाठी 6,000 रुपये देण्यासाठी शासनाने 51 कोटी रुपये अनुदान देण्याचं मान्य केलेलं आहे. तसेच 2020 ते 24 दरम्यानच्या जी काही वेतन फरकाची होती त्याची वाढीव रक्कम जी काही असणार आहे, वाढीची रक्कम ते कर्मचाऱ्यांना दरमहा वेतनासोबत देण्यात येणार असून यासाठी शासनाने 65 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे असे यावेळी म्हणाले. त्याचबरोबर पात्र कर्मचारी सण अग्रिम घेण्यास इच्छुक आहेत त्यांना देखील पूर्वीप्रमाणे 12,500 रुपये देण्यात येणार असल्याचं सुद्धा यासाठी शासनाकडे 54 कोटी रुपयांची मागणी एसटी महामंडळाने केलेली आहे असे सुद्धा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलेले आहे. म्हणजे आता जे काही एसटी कर्मचारी आहेत त्यांना दिवाळी बोनस किंवा दिवाळीची भेट म्हणून प्रत्येकी 6,000 रुपये मिळणार आहेत आणि जो काही 2020 पासून ते 24 पासूनचे जे काही वाढीचा त्यांच्या पगारामधला जो काही फरक आहे तो फरकसुद्धा हळूहळू हळू त्यांच्या दर महिन्याच्या पगारीमध्ये ॲड केला जाणार आहे असे यावेळेस ते सांगितलेले आहे. ही एक त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. त्यांचीसुद्धा दिवाळी गोड जाणार आहे, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये दिवाळी एसटी मोठ्या प्रमाणामध्ये दिवाळीमध्ये लोक वगैरे यांच्यानं प्रवास वगैरे करत असतात, त्यांच्यासाठी ते एक मोठ्या प्रमाणाचं साधन आहे.
भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.